समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रत्येक माणूस घडण्यामागं त्याच्या आईवडिलांचे मोठे कष्ट असते. त्यामुळे जीवनात इतर कोणाला तरी डोक्यावर न घेता स्वतःच्या जन्मदात्या बापालाच हिरो मानावं, असं मत हरिभक्त पारायण अविनाशदादा भारती महाराज यांनी व्यक्त केलं आहे. आग्रा येथील मराठी समाज संघटनेचे दिवंगत संघटक कैलासवासी मुरलीधर घाडगे यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण भारती म्हणाले, वडील गेल्यानंतर मुलाला बापाची तर पत्नीला पतीची किंमत कळते. मुरलीधर घाडगे यांनी कुटुंबाचा प्रपंच नेटका करण्याबरोबरच समाजासाठी चांगले योगदान दिलं आहे. संतांनी भूतकाळात भजन कीर्तनाच्या माध्यमातून चांगले कार्य केल्यामुळे त्यांचा वर्तमान काळ सुखाचा असतो, तर भविष्याची कसलीही चर्चा नसते. मानवजातीचे स्वतःच्या वर्तमान काळात भजन कीर्तनासह सत्कर्म केलं तर त्याचा फायदा भविष्य काळात होईल. कार्यक्रमास माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी पंचायत समिती सदस्य मोहनराव बुधे, काँग्रेसचे युवा नेते मोहनराव देशमुख, राष्ट्रवादीचे नेते शशिकांत मोरे, सरपंच महेंद्र देशमुख, धनंजय क्षीरसागर, माजी सरपंच महादेव जाधव, संतोष देशमुख, अमोल मोरे, सागर पवार, रमेश काबुगडे, चंद्रकांत चव्हाण, संजय जाधव, विक्रांत देशमुख, विठ्ठलराव देशमुख आदी, तसेच घाडगे देशमुख, मोरे, शितोळे, देवकर भावकीतील मान्यवर, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा नेते सुशांत घाडगे, अंकुशराव घाडगे, मधुकर घाडगे, अधिकराव घाडगे, प्रशांत घाडगे यांनी संयोजन केले. प्रशांत कुलकर्णी यांनी आभार मानले.
तसं मूर्ख माणसाला एक काळ, सामान्य माणसाला तीन काळ. सामान्य माणूस भूतकाळाचा विचार करतो, वर्तमानात कृती करतो आणि भविष्य सदृढ करण्याचा प्रयत्न तो सामान्य माणूस. आणि एक वाक्य बोललो मी, संतांना फक्त दोन काळ आहेत. आणि कोणते दोन काळ आहेत? भूतकाळ आणि वर्तमान काळ. संतांना भविष्य काळ नाही. तुम्ही म्हणाल कस काय महाराज? परत सिद्ध करतो. संतांना भविष्य काळ का नाही? भूतकाळात भजन करून संत वर्तमान काळात अशा परिस्थितीत असतात की भविष्यात त्यांना काही करायची गरज असते का? गरज काय? आहा, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते. भूतकाळात भजन केलं, वर्तमानात देव प्राप्त केला, म्हणून संतांना दोन काळ. आणि एक वाक्य बोलतो गड्या, हा एवढा विचार घरी घेऊन जा. संतांचा भूतकाळ आपला वर्तमान काळ असला पाहिजे आणि संतांचा वर्तमान काळ आपला भविष्य काळ असला पाहिजे. व्याकरण आहे जरा जड आहे, पण संतांचा भूतकाळ म्हणजे संतांनी भूतकाळात भजन केलंय, आपल्याला वर्तमानात भजन करायचंय. संतांनी वर्तमान काळात देव प्राप्त केलाय, आपल्याला भविष्य काळात देव प्राप्त करायचा. ही गोष्ट ज्याला कळाली ना त्याला आयुष्याचं सार्थकीकरण झालं. विठ्ठला. का? कारण हा खरा व्यवहार आहे.
हा खरा काय व्यवहार आहे. आणि व्यवहार कसा असतो? ज्या व्यवहारात फायदा होईल तो धंदा करावा का तोटा होणारा धंदा करावा?
तुका म्हणे लाभ होय तो व्यापार. हा, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार.
निमसोड नगरीचं एक रत्न 3 वर्षापूर्वी आपल्यातून निघून गेलेलं. व्यवसायाच्या निमित्तानं आग्रा, फिरोजाबाद या ठिकाणी जाऊन या निमसोड नगरीचं नाव मोठं केलं. ते स्वर्गीय मुरलीधर सेठ यांचा आज तृतीय पुण्यस्मरण सोहळा. हरिभक्त परायण अविनाश भारती महाराज खऱ्या अर्थानं ज्यांची फक्त या पश्चिम महाराष्ट्रापुरती, विदर्भ मराठवाड्यापुरती ख्याती नाही, तर ज्यांची ख्याती साता समुद्रापलीकडे गेलेली आहे, त्यांनी आई वडिलांची महती सांगत असताना खऱ्या अर्थानं मुलांनी आई वडिलांची सेवा करावी हेच आपल्या उद्बोधनातून, आपल्या घेतलेल्या अभंगातून, त्या वाणीतून विस्तृत केलं. महाराज, काल फादर्स डे देशामध्ये साजरा झाला. जगामध्ये फादर्स डे एवढ्यासाठी साजरा करतात की फक्त एकच दिवस आईसाठी असतो आणि एकच दिवस बापाच्यासाठी असतो, त्याला फादर्स डे म्हणतात आणि मदर्स डे म्हणतात. पण महाराज, त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, भारताच्या मातीमध्ये दुर्लभ मनुष्य जन्म हा दुर्लभ भारत जन्म म्हणलं जातं. त्या भारताच्या मातीची संस्कृती वेगळी आहे, वसा वेगळा आहे, वारसा वेगळा आहे, इतिहास वेगळा आहे. या ठिकाणी आई वडिलांचं वाढदिवसालाच आणि पुण्यस्मरणालाच या ठिकाणी खऱ्या अर्थानं गुणगान केलं जातं, तशी ही माती आहे. स्वर्गीय मुरलीधर सेठ यांचे सन्माननीय चिरंजीव सुशांत साहेब, प्रशांत साहेब, त्यांचे बंधू असतील सन्माननीय मुरलीधर आदरणीय मधुकर सेठ, त्याचबरोबर अंकुश सेठ, या कुटुंबाचं माझं नातं आगळं वेगळं आहे, लक्षात ठेवा. सुशांत साहेबांनी आणि प्रशांत साहेबांनी मुरलीधर सेठ यांचा दिलेला वसा वारसा जपण्याचं काम ते करतात. पूर्वीच्या काळी धनंजय साहेब खऱ्या अर्थानं आग्र्यावरून मुरलीधर सेठ काम करायचे, काबाड कष्ट करायचे, व्यवसाय करायचे. आणि या ठिकाणी मधुदादांनी आणि अंकुशरावनी ठरवलं ते इतिहासामध्ये व्हायचं, पूर्व जे ठरवलं ते पूर्णत्वात नेलं जायचं. त्याच पद्धतीनं आता प्रशांत साहेब आणि सुशांत साहेब ठरवतात, तीच दिशा, तोच वसा, तोच वारसा सुशांत आणि प्रशांत साहेब सांभाळते, ते कुटुंबीय सांभाळते. आज तृतीय पुण्यस्मरण आहे. मित्रो, आज स्वराज्य संस्थापिका खऱ्या अर्थानं ज्यांनी शिवरायांना घडवलं, मुलगा कसा असावा, मुलावर प्रेम कसं करावं, त्याचा राज्यकारभार करण्यासाठी त्याला खऱ्या अर्थानं कशी दिशा द्यावी, त्या जिजाऊंचा आज खऱ्या अर्थानं पुण्यस्मरण सोहळा दिवस आहे. त्या जिजाऊंना सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी खऱ्या अर्थानं कृतार्थ भाव व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं माऊली कशी असावी जगाच्या पाठीवर, तर त्या पद्धतीची माऊली असावी. आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय मुरलीधर सेठ यांच्या पवित्र स्मृतींना भावांजली, श्रद्धांजली, सुमनांजली अर्पित करतोय. खऱ्या अर्थानं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, निमसोड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.